मुंबईसह कोकणातही माघी गणेशोत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसत आहे. माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत sindhudurg जिल्ह्यातील मालवण येथील संजय लुडबे मित्रमंडळ संकल्पित प्रसिद्ध अशा वायरीचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गेली 15 वर्ष अविरतपणे ह्या मंडळाच्या माध्यमातून माघी गणेश जयंती उत्सव 5 दिवस थाटामाटात साजरा केला जातो. ह्या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे पाचही दिवस दुपारी आणि रात्री दोन्ही वेळेला महाप्रसादाचे आयोजन केले जाते. जवळजवळ 4 ते 5 हजार भाविक येथे दुपारच्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि रात्री सुद्धा हजारहून अधिक भाविक ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात. दूरदूरवरून गणेश भक्त बाप्पाच्या दर्शनाला ह्या ठिकाणी येत असतात. संजय लुडबे मित्रमंडळाच्या वतीने 5 दिवस येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम राबविले जातात. आज दिनांक 4 फेब्रुवारीला येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. अतिशय उत्साहात आणि आनंद वातावरणात 5 दिवसीय माघी गणेश जयंती उत्सव दरवर्षी मंडळाच्या वतीने साजरा केला जातो. loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून बोलताना ह्या मंडळाचे संकल्पकार संजय लुडबे यांनी वायरीच्या राजाची संकल्पना आणि त्यांना झालेल्या दृष्टांत आणि त्यानंतर मग आलेला अनुभव सांगितला. तसेच मंडळाला लाभलेल्या देणगीदारांचे आभारही त्यांनी ह्यावेळी व्यक्त केले.
sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेले माघी गणेश जयंती उत्सव हेच संजय लुडबे हे इथे आता आपल्या समोर उपस्थित आहेत. सर्वप्रथम तुम्हाला आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा, कारण गेली 15 वर्ष अविरतपणे तुम्ही माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करत आहात. तर नेमकी तुमच्या मनात कशा प्रकारे कल्पना आली की आपण माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करूया, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
मला दृष्टांत झाला गणपतीचा, त्यावेळी मी ठरवलं सगळ्या आमच्या मित्रमंडळाला घेऊन की इथे माघी गणेश जयंती साजरी करायची. त्यामुळे मी ही माघी गणेश जयंती साजरी केली. आज 15 वर्ष झाली.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला असे कोणते स्वतःसाठी काही अनुभव आले, ते कशा प्रकारे अनुभव, मग एखाद दुसरा तुम्ही अनुभव सांगू शकाल का?
आले आले. बरेच काय आले. की मी आजारी पडल्यानंतर मी गणपतीला केल्यानंतर माझं ते व्यवस्थित हे झालं पूर्ण.
कुठलाही रिपोर्ट मला हे नाही आला, निगेटिव्ह आला.
त्याचप्रमाणे गेली 15 वर्ष तुम्ही हे अविरात इथे माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करत आहात, तर तुम्हाला आजूबाजूच्या भक्तांकडून कशा प्रकारे सहकार्य केलं जातं?
चांगल्या प्रकारे सहकार्य अजूनपर्यंत मिळालं 15 वर्षापासून.
म्हणजे अन्नधान्य म्हणा, कारण का आपल्याकडे नाही म्हटलं तरी दोन्ही वेळेला महाप्रसाद असतो, इतर ठिकाणी एकाच वेळी दुपारच्या सत्रात महाप्रसाद असतो.
हो हो.
मग ह्यावेळी आता इथे या बोर्डावरती पण नावं आहेत, जे जे तुम्हाला डोनेट करत असतात त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला डोनेट बहुत जण करतात, पैशाच्या रूपात, परत याच्या आपलं अन्नधान्याच्या रूपात बरीच मदत करतात मला.
नक्कीच जर आपल्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून त्यांचे जर आभार व्यक्त करायचे झाले तर तुम्ही कशा प्रकारे व्यक्त कराल? जे आर्थिक सहाय्य करतात, डोनेट करतात, धनधान्य तुम्हाला डोनेट करतात, तर त्यांचे जर आभार व्यक्त करायचे झाले तर आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून ते आभार तुम्ही कशा प्रकारे व्यक्त कराल?
आणि मी त्यांचे धन्यवादच करू सगळ्यांचे.
नक्कीच खूप खूप छान. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या या माघी गणेश जयंती उत्सवाला आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा धन्यवाद.
मोरया.
महती म्हणून सांगायचं झाली तर आता हे 15 वर्ष आहे आणि या 15 वर्षात अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. सकाळच्या सत्रापासून ते रात्रीच्या सत्रापर्यंत सकाळी गणपतीची महापूजा, त्यानंतर दुपारी महाआरती, त्यानंतर महाभोजन आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यानंतर रात्री दशावतारी नाटक आणि भजन अशा प्रकारचे असंख्य कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. अनेक या ठिकाणी भाविक भक्तजन देवाच्या कृपा आशीर्वादानं प्रत्येक नवस फेडण्यासाठी म्हणून इथपर्यंत येतात. आता माझंच हे 7वं वर्ष आहे. मी या 7 वर्ष या गणपतीकडे आपली सेवा करतो आणि बरोबर हे संजय लुडबे मित्रमंडळ, संजीवनी लुडबे मित्रमंडळ, सर्व हे ग्रामस्थ एकजुटीने सर्व मिळून एकत्रितपणे काम करून हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी तत्पर होतात.
नक्कीच त्याचप्रमाणे संजय लुडबे मित्रमंडळ यांच्या माध्यमातून ह्या मूर्तीची इथे प्रतिष्ठापना दरवर्षी केली जाते.
बरोबर.
की आता 11 वर्ष आहे, तर 15 वर्ष आहे, तर मुळातच याची संकल्पना कशी निर्माण झाली होती, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
15 वर्ष, 15. संकल्पनेचं म्हणाल तर ती गोष्ट आमचे हे जे मुख्य आहेत हे सांगतील.
नक्कीच.
15 वर्षापूर्वी संजय लुडबे यांच्या मनात एक कल्पना निर्माण झाली की आपली जागा आहे तिथे आपले एक गणपतीचा उत्सव करायचा, आणि ते 11 सालमध्ये चालू केलं पहिल्यांदा. ते पण आता 15 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे चांगले कार्यक्रम, दररोज महाप्रसाद असतो, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम, नाटके, मग भरगच्च 7 दिवस कार्यक्रम, दरवर्षी 7 दिवस गणपती असतो.
इतर ठिकाणी फक्त 5 दिवसात दुपारचा महाप्रसाद असतो, परंतु आपल्याकडे नुकतंच ऐकलंय की दोन्ही वेळेला सकाळी दुपारच्या सत्रात सुद्धा आणि रात्रीच्या सत्रात सुद्धा महाप्रसाद असतो.
रात्री दोन्ही सत्रात, दुपारच्या सत्रात असतो, रात्रीच्या सत्रात असतो,
विशेष असं काय सांगाल? रात्रीचा पण सुद्धा तुमच्या इथे महाप्रसाद असतो.
होय होय. सकाळी नाही म्हणजे 4-5 हजार माणूस असतात. रात्री सुद्धा नाही म्हणजे हजारभर लोक असतात महाप्रसादासाठी.
नक्कीच.
हा.
भविष्यात आपल्या मंडळाच्या माध्यमातून कोणती संकल्पना असेल या माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने?
संकल्प म्हणजे आणि पुढे पुढे आणि भरगच्च कार्यक्रम म्हणा आणि काय नाही असं बनव करण्याचा संकल्प लुडबेने ठरवलेला आहे. पण त्यांच्या स्वतःच्या डोक्याने सगळं केलेलं आहे. स्वतः एकटा माणूस संजय लुडबे हे स्वतः आपण आपल्या यांनी सर्व हे संकल्पनेनं काम केलेलं आहे. महाप्रसाद म्हणा काय म्हणा स्वतः सर्व हँडल करतात.
नक्कीच असंही म्हटलं जातं की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे गेली 15 वर्ष तुम्ही इथे रक्तदान शिबिर सुद्धा भरवता, आजही इथे रक्तदान शिबिर चालू आहे, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
होय होय. हो होय होय. हो हो. दरवर्षी असं असतं, चौथ्या दिवशी भरवतो. तर नाही मग 70-80 लोक घेतात रक्त. किंवा लोकांना दान करतो, कोणत्या गरज असते त्यांना ते कार्ड मंदार लुडबे हे स्वतः कार्ड कोण मागायला येतात त्यांना ते कार्ड देतात ते.
नक्कीच खूप छान अशी एक माहिती आपण दिलेली आहात. त्याचप्रमाणे संजय लुडबे मित्रमंडळाच्या या संपूर्ण वाटचालीसाठी मागे गणेश जयंतीच्या उत्सवानिमित्तासाठी आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि बोला गणपती बाप्पा धन्यवाद.
मोरया.